हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी हे जयश्री आणि mahaexamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 31 जानेवारी 2026च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर mahaexamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर 31 जानेवारी 2026च्या चालू घडामोडी. तर जगातील सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय थिएटर फेस्टिवलचे आयोजन भारत देशात केले जाणार आहे. निवडणूक आयोगाने डिजिटल मतदार कार्ड अधिक सुलभ करण्यासाठी अपील 2.0 पोर्टल सुरू केलेले आहे. पुढे पाहूया. ग्रंथ कुटूरचे उद्घाटन अलीकडे द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. भारतीय हवाई दलाने नाशिक शहरात भव्य एअर शो आयोजित केला. चौथा भारत ऊर्जा सप्ताह 27 ते 30 जानेवारी 2026 या कालावधीत गोवा येथे आयोजित केला जाणार आहे. लखनौ येथे राष्ट्र प्रेरणास्थळचे उद्घाटन झाले व तेथेच पहिली ब्रेल लायब्ररी उघडली आहे. पुढे पाहूया. राष्ट्रीय मतदार दिन 25 जानेवारी रोजी साजरा केला जातो. निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 रोजी झाली होती. त्यानिमित्ताने हा दिवस पाळला जातो. 26 जानेवारी 2026 रोजी भारताने 77वा प्रजासत्ताक दिन साजरा केला. यावर्षीच्या प्रजासत्ताक दिनाची थीम वंदे मातरमची 150 वर्षे पूर्ण झाली होती, पूर्ण अशी थीम होती. 2026च्या प्रजासत्ताक दिनाचे मुख्य अतिथी Ursula von der Leyen, Antonio Costa हे होते. स्वस्थ सेवा अभियान सुरू करण्यासाठी उत्तराखंड सरकारने ITBP करार केला आहे. ITBP म्हणजेच इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस. पुढे पाहूया. 25 जानेवारी 2026 रोजी हिमाचल प्रदेश राज्याने आपल्या 56वा स्थापना दिन साजरा केला. सॅटेलाईट कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी गोवा राज्य सरकारने स्टारलिंकसोबत करार केला आहे. गोव्याची राजधानी आहे पणजी आणि मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत. पुढे पाहूया. 2026मध्ये धर्मेंद्र यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे, घोषणा केलेली आहे. यावर्षीच्या पद्म पुरस्कारांच्या यादीमध्ये 5 व्यक्तींना पद्मविभूषण, 13 व्यक्तींना पद्मभूषण व 113 व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांना पद्मभूषण देण्यात येणार आहे. पुढे पाहूया. 2025-26मधील चर्चित नाव असलेल्या शुभांशु शुक्ला यांना चक्र पुरस्काराने सन्मानित, अशोक चक्र पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. नुकतेच निधन झालेले इलियास पाशा हे फुटबॉल क्षेत्राशी संबंधित होते. आशियातील सर्वात मोठा नागरी विमान वाहतूक कार्यक्रम विंग्स इंडिया 2026 तेलंगणा विंग्स इंडिया 2026 तर तेलंगणा राज्याची राजधानी हैदराबाद येथील बेगमपेट विमानतळावर आयोजित केली जाईल. गृह मंत्रालयाने 2026साठी 131 पद्म पुरस्कारांची घोषणा केलेली आहे. शेख जोआन बिन हमद अल थानी यांची आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ICCने 2026च्या T20 विश्वचषकात बांगलादेशऐवजी स्कॉटलंड देशाचा समावेश केलेला आहे. 49व्या आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळ्यात अर्जेंटिना देशाची फोकस कंट्री म्हणून निवड करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेश सरकारने त्यांच्या यशस्वी एक जिल्हा एक उत्पादन या धर्तीवर प्रत्येक जिल्ह्याची विशिष्ट स्थानिक पाककृती लोकप्रिय करण्यासाठी एक जिल्हा एक पाककृती योजना सुरू केलेली आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.